आज दिनांक सव्वीस मार्च पासून येथील शिरपूर कृषी उत्पन्न बाजार समिती दिनांक एक एप्रिल पर्यंत म्हणजेच आठवडाभर बंद राहणार असून शेतकरी बांधवांनी शेतीमाल विक्रीस आणू नये असं आवाहन करण्यात आले आहे याबाबत वृत्त असे की व्यापारी असोसिएशन तर्फे बाजार समितीला देण्यात आलेल्या पत्रानुसार मार्च महिना आर्थिक वर्ष अखेर मानला जातो त्यामुळे व्यापाऱ्यांना आर्थिक व्यवहार पूर्ण करण्यासाठी अवधी हवा असून आज दिनांक सव्वीस ते दिनांक अठ्ठावीस मार्च पर्यंत व्यापारी शेतमाल खरेदी विक्रीचे व्यवहार करणार नसल्याचं पत्रात नमूद केलं आहे तसेच दिनांक शनिवार ते दिनांक तीस रोजी रविवार असून दिनांक एकतीस रोजी रमजान ईद निमित्त बाजार समिती सुट्टी आहे दिनांक एक एप्रिल रोजी बँकांचे आर्थिक व्यवहार बंद राहतात त्यामुळे या दिवशी कुठल्याही प्रकारचे खरेदी विक्रीचे व्यवहार होणार नाहीत आज दिनांक सव्वीस ते दिनांक एक एप्रिलपर्यंत म्हणजेच आठवडाभर शिरपूर समिती बंद राहणार असून शेतकऱ्यांनी शेतीमाल प्रक्रिया विक्रीस आणू नये असं आवाहन करण्यात आलं आहे